भगवद्गीता श्लोकार्थ बघतोय आपण. रोज भगवद्गीतेचा अर्थ या चॅनलवर बघणार आहोत आणि त्याची सुरुवात करताना आमच्या गीता धर्म मंडळात जी काव्य म्हटली जात त्यांनी सुरुवात करूया. त्याचा त्याच्या दोन दोन त्याचे श्लोक आपण म्हणूया. कृष्ण कृष्ण म्हण येता जाता, कळेल गीता गाता गाता, कळेल गीता गाता गाता, कर्तव्याचा दीप घे करी, रामकृष्ण हरी वदो वैखरी, अभ्यासानित बसता बसता, कळेल गीता गाता गाता, कळेल गीता गाता गाता. मी माझे हे सहज होतसे, तू नि तुझे हे स्फुरण होतसे, कृष्णच करता कृष्ण करविता, कळेल गीता गाता गाता. या हे दोन श्लोक पाहून आपण मुख्य विषयाकडे वळूया. काल आपण पाहिलं गीतेचं महात्म्य पाहिलं आणि गीतेचं महात्म्य जिथे आपण काल थांबलो होतो, उद्धार इच्छिणारे सर्व हिचे म्हणजे गीतेचे अधिकारी आहेत. गीतेमध्ये साधनांचे वर्णन करण्याबाबत विस्तारपूर्वक समजविण्याबाबत एका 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 साधनेचे अनेक वेळा कथन करण्यात संकोच केलेला नाही. तरी ग्रंथांचा आकार यथार्थ पूर्णपणे विवेचन करणारा दुसरा ग्रंथ दिसत नाही. आपल्या कल्याणाची उत्कट अभिलाषा असणारा मनुष्य कोणत्याही परिस्थितीमध्ये परमात्म तत्वाला प्राप्त करू शकतो. युद्धासारख्या भयंकर परिस्थितीमध्ये देखील आपले कल्याण करून घेऊ शकतो. अशा प्रकारे व्यवहारामध्ये राहून परमार्थ प्राप्ती केला कला गीतेमध्ये शिकवली आहे. त्यामुळे गीतेची बरोबरी करणारा दुसरा कुठलाही ग्रंथ दिसत नाही. गीता हा एक प्रासादिक ग्रंथ आहे. याला आश्रय याचा आश्रय घेऊन पाठ केले असता अत्यंत विलक्षण, अलौकिक आणि शांती प्रदान करणारे भावस्फुरण पावतात. याचे मनपूर्वक पठण केल्यास परमा परमशांती मिळते. ह्याचा एक विधी असा आहे की प्रथम गीतेचे संपूर्ण श्लोक अर्था अर्थासह कंठस्थ करावेत. नंतर एकांतात बसून गीतेच्या यत्र योगेश्वर कृष्णो या शेवटच्या श्लोकापर्यंत, गीतेच्या धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे या पहिल्या श्लोकापर्यंत पुस्तका वाचून उलटा पाठ केल्यास परमशांती मिळते. जर दररोज गीतेचा एक वेळा किंवा अनेक वेळा पाठ पूर्ण केल्यास गीतेचे विशेष अर्थ स्फुरतात. मनामध्ये कोणतीही कोणत्याही प्रकारची शंका असल्यास पाठ करता करता तिचे निरसन होते. वास्तविक या ग्रंथाचे महात्म्य वर्णन करणारा कोण कोणीही समर्थ नाही. अपार महिमा असणाऱ्या या ग्रंथाचे महात्म्य कोण वर्णन करू शकते? आणि आता गीतेचं प्रमुख उद्दिष्ट हा भाग आपण सुरू करतोय. साधारण आपण सहा मिनिटाचा तरी व्हिडिओ करूया. आत्ता चार मिनिटं झालेली आहेत. दोन मिनिटात मी अजून एक भाग वाचते आणि आपल्या निरोप घेते. गीतेमध्ये कोणत्याही प्रकारचा वाद नाही. अर्थात द्वैत, अद्वैत, विशिष्टाद्वैत्वाद्वै द्वैताद्वैत, विशुद्धाद्वैत, अचिंत्य भेदाभेद एखाद्या सिद्धांताचे वर्णन नाही. गीतेचे प्रमुख उद्दिष्ट हेच आहे की मनुष्य कोणताही वाद, मत मत वाद मत सिद्धांत मानना मानणारा का असेना, त्याचे कोणत्याही परिस्थितीमध्ये कल्याण व्हावे. परिस्थितीमध्ये तो परमात्म्यापासून वंचित राहू नये. कारण प्राणीमात्रांचा जन्म मनुष्य योनीमध्ये फक्त आपल्या कल्याणाकरिताच झालेला आहे. जगामध्ये मनुष्याचे कल्याण प्रत्येक परिस्थितीमध्ये समान रूपाने विद्यमान आहे. म्हणून साधकांसमोर कोणतीही आणि कशीही परिस्थिती येवो, तिचा केवळ सदुपयोग करावा करायचा आहे. सदुपयोग करण्याचा अर्थ दुःखदायक परिस्थिती प्राप्त झाली तर सुखाच्या इच्छेचा त्याग करणे आणि दुःखदायी परिस्थिती प्राप्त झाली तर सुखभोगाचा आणि परिस्थिती अशीच कायम टिकून राहो या इच्छेने त्याग करणे आणि तिला दुसऱ्याची सेवा करण्यामध्ये लावणे, अशा प्रकारे सदुपयोग केल्यास मनुष्य सुखकारक आणि दुःखकारक ह्या दोन्ही परिस्थितीतून वर उठतो, अर्थात त्याचे कल्याण होते. सृष्टीच्या आरंभी मी एकच अनेक रूपाने प्रकट व्हावे असा भगवंताच्या मनात संकल्प झाला. या संकल्पाने अनेक पर एकच परमात्मा प्रेमवृद्धीच्या लीलेसाठी, प्रेमाची देवाणघेवाण करण्यासाठी प्र स्वतःच श्रीकृष्ण आणि लक्ष्मीजी म्हणजे राधा ह्या दोन रूपामध्ये प्रकट झाले. या दोघांनी परस्पर क्रीडा लीला करण्यासाठी एका खेळाची रचना केली. त्या खेळासाठी भगवंताने संकल्पाने अनंत जीव जे अनादिकालापासून विद्यमान होते आणि खेळाच्या पदार्थांची म्हणजे शरीर इत्यादी सृष्टी निर्माण झाली. दोन्ही बाजूंकडील खेळाडू जेव्हा स्वतंत्र असतील तेव्हा खेळ होतो, म्हणून भगवंतांनी जीवांना स्वातंत्र्य प्रदान केले. त्या खेळामध्ये श्री लक्ष्मीजीचे राधेचे फक्त भगवंताकडे आकर्षण होते. त्या खेळामध्ये भगवंताविषयी भूल विसर पडली नाही, म्हणून श्री लक्ष्मीजी व भगवंत यांच्यामध्ये प्रेमवृद्धीची लीला झाली. परंतु जे दुसरे जीव होते त्यांनी भगवंताला विसरून संयोगजन्य सुखासाठी खेळातील पदार्थांसोबत उत्पत्ती आणि विनाश पावणारे प्रकृतीजन्य पदार्थ आपला संबंध मानला आणि त्यामुळेच ते जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये पडले. खेळातील पदार्थ फक्त खेळासाठीच असतात, कोणाच्या व्यक्तिगत नसतात. परंतु हे जीव खेळ खेळणारे तर विसरून गेले आणि मिळालेल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग करू लागले. अर्थात शारीरिकाधिकांनी व्यक्तिगत मानू लागले, म्हणून ते त्या पदार्थाच्या ठिकाणीच आसक्त झाले आणि भगवंताला सर्वथैव विसरून गेले, विन्मुख झाले. आता जर ते जीव <coughs> शरीरादी उत्पत्ती विनाशशील पदार्थांना होऊन भगवंताला सम्मुख होतील तर जन्ममरणरूपी महान दुःखातून कायमरूपी सुटका प्राप्त करून घेतील. म्हणून जीवांच्या संसाराला विन जीवाने संसाराला विन्मुख होऊ नये, <coughs> भगवंताशी सम्मुख व्हावे आणि भगवंतासोबत असलेला आपला नित्य संबंध ओळखून घ्यावा. यासाठी श्रीमद भगवद्गीतेचा अवतार झाला. कृष्णम वंदे जगद्गुरु, कृष्णम वंदे जगद्गुरु. आपला रोज गीता पाठ चालू आहे. चातुर्मासात मोफत गीता पाठ चालू आहे. चातुर्मास उपासनेस जोडले जा, श्रावण उपासनेस जोडले जा, अशी मी आपणास विनंती करेन. <coughs> श्रीराम समर्थ.